शिवसंकल्प नाव देण्यापेक्षा संकल्प नाव हे उद्धव ठाकरेंनी त्यांच्या मेळाव्याला दिलं पाहिजे आपल्या राज्याला इस्लाम राज्य बनवण्याची सुपारीच मी या उद्धव ठाकरेंनी घेऊन ठेवलेली आहे कारण का लोकसभेमध्ये ज्या अर्थी त्यांच्या सगळ्याच उमेदवारांच्या प्रचारासाठी पाकिस्तानचे झेंडे फडकवले गेले पाकिस्तान झिंदाबादपर्यंत गे नारे ल, लोकांनी तिथे हे केले त्याच पद्धतीचा हा संकल्प मेळावा जो आजपासून पुण्यापासून सुरू होतो आहे त्याबद्दल हिंदू समाजाने त्याची दखल घ्यावी कारण का हा संकल्प मेळाव्यामुळे राज्यातला हिंदू किती सुरक्षित राहील ह्याबद्दल हिंदू समाजाने महाराष्ट्रातल्या हिंदू समाजाने विचार करावा सचिन वाजे हा महाविकास आघाडीचा सरकारचा जावही होता म्हणजे ब्ल्यू आर्ट बॉय म्हणतात आणि तो जेव्हा बोलतो तेव्हा ते, ते सगळे सत्य भार सांगण्याचा तो सगळा प्रकार आहे आता काचेच्या घरात राहणाऱ्या लोकांनी अन्य लोकांवर दगडं मारू नये हे आज सकाळी अनिल देशमुखांना कळलं असेल ज्या अर्थी आमच्या फडणवीस साहेबांवर काही दिवसाअगोदर मोठे पेन ड्राईव्ह हलवत हलवत आरोप करत होते आत्ता जरा सकाळी जे सचिन वाजेनी सत्य सांगितलंय त्याही बद्दल जरा एक पेन ड्राईव्ह दाखवा आम्हाला नाहीतर आज ना तर उद्या सचिन वाजे असंच बोलत राहिला तर अनिल देशमुखजी आणि अनि महाविकास आघाडीचे किती नेते परत आर्थरोड जेलमध्ये आपल्याला दिसतील ह्याचा हिशोबच नाही लोकनायक न्यूज